हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराया सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रस्तुत प्राप्ती इथे जी मला प्रवचन रूपी सेवा करण्याची जी संधी मिळाली आहे ते सगळेच माझे गुरुबंधू गुरुभगिनी यांचे मी आभार मानू इच्छिते. प्रथम म्हणजे इथे हरिपाठ जेव्हा चालू केला तेव्हा खूप असा आनंद, इतका आनंद झालेला की तो आज आनंद मला समजत आहे की की काय कशासाठी हरिपाठ चालू केला होता बा, त्याचं मला आज फळ मिळाल्यासारखं वाटते.
असं सांगेन मी की जेव्हा कामोठ्यामध्ये राहायला आलो आम्ही, सुरुवात आमची झाली तर कुठून झाली असेल तर हरिपाठापासून. मारुती महाराज शिंदे यांच्या सप्त्याला आम्ही जेव्हा गेलो, तिथे जेव्हा हरिपाठ करू लागलो, असं असं वाटायचं की अरे हे सगळं कधी येणार आपल्याला. मग असं करता करता जेव्हा पारायणाला बसलो तेव्हा समजलं. मग तिथून सुरुवात अशी झाली, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंविद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशू सकलार्थ मती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. ह्या ओव्यांचा किंवा ओळ्यांचा जो अर्थ आम्हाला जेव्हा समजायचं नाही किंवा बा ऐकताना एवढी गोडी लागायची ना, पण ते तिथे बसल्या बसल्या असं वाटायचं वाचतच राहावं, वाचतच राहावं, करतच राहावं. मग काही दिवसांनी थोडं समजायला लागलं, कीर्तन ऐकायला लागलो, समजायला लागलं. ओम ओम ह्या शब्दामध्येच किती म्हणजे दडलेलं आहे बघा. ओम नमोजी आद्य. ओम म्हणजे कोण? ब्रह्मा, विष्णू आणि महेशा. ब्रह्म म्हणजे कोण? आकार जगत. त्यानंतर ब्रह्मा विष्णू, विष्णू हे काय आहे की आपल्याला सांभाळणारं जगत आहे. महेश म्हणजे नवीन जुनं हे सगळं तयार करून ओम ओम शब्द हा पूर्ण आपल्याला साकारलेला आहे. आद्या, ओम नमोजी आद्या हे आधीपासून आहे. म्हणजे वेद, वेदांना जे माहिती आहे हे सगळं अगोदरपासूनच आहे, पण आपल्यालाच कळत नव्हतं, त्या त्याच्यामुळे त्यांना हे सगळे अवतार घ्यावे लागले. अशा पद्धतीनं वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंविद्या.